झालं चालू? सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव खंगाळ, Vidarbha Satyajit live news.
इकडे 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 गेला.
मी आहे आता खालच्या बस स्टँडवर, त्याला मारुती मंदिराजवळ उभा आहे मी आता. राजूभाऊ गाडेकर, मी उद्धव खंगाळ, Vidarbha Satyajit live news. किती वाटलं पलीकडे? तुम्ही इकडे ध्यान ठेवा, ते कॅमेरा हलू नका तसा, इकडे ध्यान ठेवा तुम्ही थोडंसं.
घोडे.
मला का? हो. या तुम्ही अलीकडे आता. राजूभाऊ गाडेकर येतं शिवसेनेचे, म्हणजे शिंदे शिवसेना जे पक्ष आहे त्याचे उपजिल्हा प्रमुख आहेत आपल्यासोबत आणि काही शेतकरी मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया थोडंफार. राजूभाऊ तुम्ही असे आता थोडं बरोबर. काय नाव आहे तुमचं?
मी राजेंद्र गाडेकर,
बर. शिंदे शिवसेना.
अध्यक्ष पेनटाकळी प्रकल्प पाणी वापर संस्था महासंघ मेहकर.
काय मागणी आहे तुमची?
मागणी विषय आजच्या पेनटाकळी प्रकल्पाच्या कॅचमेंट एरियामध्ये जवळजवळ 450 मिलीमीटर पाऊस पडला असून आज पेनटाकळी धरणाची जलसाठा हा 66.27% झालेला असून लाईव्ह स्टोरेजमध्ये 40 दलगमी पाणी उपलब्ध झालेलं आहे. नदीकाठच्या लोकांनी सावध राहण्याची या ठिकाणी गरज आहे. धरण 70% झाल्यानंतर जेवढं पाठीमागून त्याच्यामध्ये साठा होईल तेवढा पुढे सोडावं लागणार आहे आणि त्यानुसार पुढील कार्यवाही प्रशासन या ठिकाणी जलसंपदा विभाग करणार आहे.
तुम्ही ते कोणते हे सांगले अध्यक्ष कशाचे, ते तुमची संघटना कोणती काय ते सांगतो, पाणी वापर काय?
पेनटाकळी प्रकल्प पाणी वापर संस्थाचा महासंघ, राष्ट्रीय जल पुरस्कार प्रथम विजेता, भारतामधून प्रथम क्रमांक आलेली संस्था आहे.
हा, त्याचे अध्यक्ष आहे तुम्ही. हो, त्याचे अध्यक्ष आहे तुम्ही. पेनटाकळीबद्दल तुम्ही आवाहन केलं, शेतकऱ्यांना जे बोलायचे ते बोलले.
बर.
तुम्ही शिंदे शिंदे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आहे.
हा.
25 जून 26 जून 2 दिवस अतिवृष्टी झाली मेहकर लोणार तालुक्यात आणि 22-23 ला बी अतिवृष्टी झाली भयानक.
हा. हो. हो.
त्या पहिला सर्वे झाला, हा सर्वे व्हायला लागला, अजून मदत मिळाली नाही शेतकऱ्याला. एक राजकारणामध्ये काम करता तुम्ही म्हणून तुम्हाला प्रश्न विचारलाय, एक शेतकऱ्याशी निगडीत प्रश्न आहे, तो काय मागत?
अतिशय महत्वाचा प्रश्न आहे तुमचा की गेल्या 25 आणि 26 जूनला मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये अतिवृष्टी या ठिकाणी झाली. त्यानंतर दिनांक 6 एकादशीच्या दिवशी 6 तारखा 6 जुलैला ते 10 पर्यंत पुन्हा अतिवृष्टी 4-5 दिवस सतत पाऊस पडल्यामुळं शेतकऱ्यांना दुबार तिबार या ठिकाणी पेरणी करावी लागली. आणि आज रोजची आजची परिस्थिती अशी आहे की पूर्ण पावसाळ्यामध्ये मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये एकूण 20 ते 22 इंच पाऊस आपल्याला पुरेसा पुरेसा आहे, परंतु या 7 दिवसामध्येच पूर्ण पावसाळ्यामध्ये जेवढा पाऊस लागतो तेवढा पाऊस या 7 दिवसामध्ये पडल्यामुळे पिकं लहान असताना सुद्धा जमिनीचा, ज्याला जुने लोक म्हणतात की जमिनीचा खडा फुटणं, अशा प्रकारची परिस्थिती शेतकऱ्याची या ठिकाणी झालेली आहे पिकाची. त्यामुळे दिनांक 25-26 जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये आपल्या भारताचे केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापरावजी जाधव साहेब, शिवसेनेचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची जी पिकामुळं, पाण्यामुळं, पुरामुळं जे नुकसान झालं त्याची पाहणी केली. त्याचे तात्काळ नामदार महोदयांनी सर्वे करण्याचे आदेश दिले. त्यानुसार या ठिकाणी सर्व पटवारी मंडळी, मंडळ अधिकाऱ्यांनी सर्वे करून शासनास तो अहवाल पाठवलेला आहे. लवकरच ती मदत जाहीर होईल आणि लवकरच शेतकऱ्यांना ती मदत मिळेल.
एक महिना होऊन गेला सर्वे व्हायला, पाणी पडायला अजून मदत नाही. मदत कधी मिळणार? एक एक महिना मदत मिळत नाही, पुन्हा पाणी झाला, मदत मिळणार का नाही? लोकांना समजून नाही राहिलं काही, फक्त सर्वेच व्हायला लागला, पैसे खात्यात येऊन नाही राहिले.
सध्याची परिस्थिती शासनाधीन हा विचाराधीन, नुकतंच अधिवेशन संपलं, परंतु सध्याची जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे, एक शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख म्हणून आज रोजी ओला दुष्काळ जाहीर करण्याची किंवा शेतकऱ्याचं हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, तर आज एक नामी संधी शेतकऱ्याचं जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेलं आहे आणि पीक परिस्थिती म्हणजे मानसिक त्याचा आज रोजी मनाने खचलेला असताना शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्याचं सरकारचं जे धोरण आहे, निश्चितच या सरकारला, आमच्या युती सरकारला ही एक नामी संधी चालून आलेली आहे आणि शेतकऱ्याला दिलासा देणं लवकरात लवकर हे या ठिकाणी गरजेचं आहे. तशी मागणी या ठिकाणी मी खासदार नामदार प्रतापरावजी जाधव आमच्या पक्ष संघटनेच्या वतीने, तसेच शेतकरी बांधवाची जी आमच्याकडे मागणी आलेली आहे ती सगळ्यात मोठी अशी की शेतकऱ्याच्या कृषी निविष्ठा म्हणजे खत बियाणे आणि कृषी साहित्य म्हणजे शेती उपयोगी लागणारे जे काही अवजार असतील त्याच्यावर जी जीएसटी लावण्यात येते ती जीएसटी तात्काळ या ठिकाणी कमी करावी अशा प्रकारची शेतकऱ्यांची मागणी ही आमच्याकडे आली असून आम्ही नामदार प्रतापराव जाधव यांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रातले सर्व खासदार आणि आमदारांनी सुद्धा शासन संसदेमध्ये आणि अधिवेशनामध्ये ही जी शेतकऱ्यांना जी जीएसटी लावण्यात येते निविष्ठावर ती कमी करावी असा प्रकारचा एक धोरणात्मक निर्णय या ठिकाणी घ्यावा अशा प्रकारची मागणी मी शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने नामदार जाधव यांच्याकडे करीत आहे.
राज्याचे कृषी मंत्री हे पद शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचं जबाबदारीचं पद आहे, एक संवेदनशील पद येते.
होय,
कृषी मंत्र्याला शेतकऱ्यांची जाणीव असली पाहिजे, पण जे कृषी मंत्री विधानसभा सभेमध्ये जुगार खेळतात आणि ते महायुती सरकारचे मंत्री येतात आणि तुम्ही एक घटक आहे महायुतीचे, कसं वाटतंय तुम्हाला?
हा झालेला प्रकार जो दिसतो तो समाधानकारक नक्कीच नाही, कारण शेतकऱ्याच्या बाबतीत कोणतंही सरकार असो किंवा आमदार लोकप्रतिनिधी असो किंवा कोणी खासदार असतील तर शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अतिदक्ष असं असलं पाहिजे. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जे काय निर्णय घ्यायचे ते अतिशय ज्याला म्हणतो की सरकार हे संवेदनशील असलं पाहिजे, परंतु जे दिसलं हा निश्चितच हा प्रकार कुठेही समर्थनीय नाही आणि म्हणून अशा गोष्टी ज्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये त्याची खिल्ली उडवल्या जाईल, थट्टा होईल असं कृत्य कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी करू नये असं मला वाटतं.
मुख्यमंत्री साहेब आपले देवेंद्र फडणवीस साहेब, इकडे धर, मी धरतो पहिले नंतर मग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल परवा एका चॅनलला मुलाखत दिली. कर्जमाफीचा विषय आहे. मुख्यमंत्री साहेब म्हणतात की योग्य वेळ आल्यावर कर्ज वाटप करू. दुसरे ते बोलताना बोलले की बा आता जर कर्ज वाटप केलं तर आता पिकांची महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती चांगली आहे, पण भविष्यामध्ये जर दुष्काळ पडला तर मग त्यावेळी कर्जमाफी आपल्याला करता येणार नाही. म्हणजे पुढचं भविष्य मुख्यमंत्र्याला कसं समजायला लागलं? आता गरज असताना पुढचं भविष्य मुख्यमंत्र्याला कसं समजलं बा दुष्काळ पडणार आहे म्हणून? हे एक अफलातून वाटत नाही का तुम्हाला हा विषय?
हा विषय सरकाराधीन मुख्यमंत्र्याच्या अखत्यारीतला, या विषयावर मी एक पदाधिकारी, छोटा पदाधिकारी आहे, या विषयावर माझं बोलणं या ठिकाणी मला उचित वाटत नाही.
ठीक आहे. तुमच्यापैकी कोणाला बोलायचं? बोलायचं कोणाला? बोलायचं तुम्हाला? हे राहू द्या, हे राहू द्या, माईक राहू द्या. काय नाव तुमचं?
कैलास बाजार.
बर, काय मागणी आहे तुमची?
आज आमच्या डबल पेरण्या झालेल्या आहेत.
हो.
फारशी नुकसान आहे या भागामध्ये.
बर.
अजून सरकार कोणतंही लक्ष देऊन नाही राहिलं.
बर.
लोक चिंतेत आहेत.
हो.
तरी तातडीनं यांनी मदत द्यावी आम्हाला.
बर.
आत्महत्या झाल्या या भागामध्ये.
बोला तुम्ही.
नाही, बोला.
बोला बोला, काय नाव तुमचं? बोला.
बोलते बोलते.
बोला, शेतकरी आहे तुम्ही.
हो,
मग असे प्रश्न मांडणार नाही तुम्ही तर ते समजाल कसं?
राहिलेल्या लोकांवर आत्महत्या करायचाच टाइम येऊन राहिला.
बर.
सरकारनं लवकरात लवकर लक्ष देऊन राहिलं पाहिजे.
ते आता ते समिती नेमायला लागले, अभ्यास करायला लागले.
समित्या नेमणार तर काय, कास्तकाराचा जीव गेल्यावर समित्या नेमतात?
नाही, सरकारचा विषय माझा नाही विषय, तो सरकार म्हणायला लागला तसं, मी थोडं म्हणायला लागलो काही.
हो.
काय करायला पाहिजे सरकारनं?
सरकारनं ताबडतोब कास्तकाराच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे.
निवडणुकीच्या अगोदर म्हणले आम्हाला सत्तेवर होते, आम्ही ताबडतोब ताबडतोब कर्जमाफी करतो.
हो, बोलले होते.
मग आता समिती कशासाठी?
कशासाठी पाहिजेतच नाही समिती, कशासाठी पाहिजे तर नकोच.
बाजारात बी पिकांना भाव नाही समजा.
ताबडतोब कास्तकाराच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे.
राहायला पाहिजे.
कोणी बोलणार नाही आता दुसरं, नाही का? बोलता का तुम्ही?
ही होती शेतकरी मंडळी, पाहिली तुम्ही. राजूभाऊ गाडेकर होते, शिंदे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख. त्यांनी वेगवेगळ्या विषयावर प्रकाश टाकलेला आहे. आपण खालच्या स्टँडवर आहे, भरपूर शेतकरी आहेत या ठिकाणी आणि बाकीची बातमी तुम्हाला दाखवतो. मी आता शिक्षक कॉलनीमध्ये जाणार आहे थोड्या वेळानं. जय महाराष्ट्र.